हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे Jalgaon शहरामध्ये आणि मी तुम्हाला एक व्हेज मस्त रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी आलेली आहे कन्हैया व्हेज रेस्टॉरंटमध्ये. आज तुम्हाला दाखवायचं आहे खानदेशी पदार्थ शेव लाटपाट आणि हा कसा बनतो, त्याची चव कशी असते, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. शिवाय या रेस्टॉरंटचे जे ओनर आहेत ना, तर ते रेल्वेसाठी सुद्धा जेवण देतात. ते कसं असतं तेही आपण बघायचे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला पण त्याचा फायदा होईल. चला तर मग येऊ का साहेब?
हां, welcome madam, या.
<laughs> Thank you. Viewers, मी तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत संजय सुराणा, कन्हैया व्हेज रेस्टॉरंटचे मालक. साहेब, आज आम्हाला तुम्ही शेव लाटपाट दाखवणार ना?
हो, दाखवणार.
अगदी व्यवस्थित, म्हणजे अगदी काही इकडचं तिकडे नाही.
एकदम छान. नाही नाही नाही, हो.
माझ्या व्ह्युअर्सना जमेल ना घरी करायला?
हो हो, बनवता येईल.
अरे वा, खूपच छान. बघूया.
हो मॅडम, हे आमचे सेफ आहे हरिजाना, हे तुम्हाला रेसिपी दाखवते.
नमस्ते. काय काय साहित्य लागतं यासाठी?
मगज 3 चम्मच, काजूकनी 3 चम्मच, जीरा 1 चम्मच,
हां. हां. हां.
काली मिर्च 10, लौंग 4, दालचीनी 3 टुकड़े छोटी, छोटी इलायची 4, स्टार फूल 2, तेजपान 1.
हां. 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 एक.
हाँ.
अच्छा, ये ऐसा टुकड़ा करके लिया है ना तेजपान?
हाँ, टुकड़ा करके, हाँ.
एक अख्खा तेजपान ऐसे टुकड़ा करके लिया है.
टुकड़ा करके.
हां, अजून काय काय लागतं?
एक कांदे,
हां, मोठा कांदा आहे.
मोटा कांदे है, 1 चम्मच मिर्ची रेड, 1 चम्मच नमक स्वाद अनुसार, 1 चम्मच कोकोनट पाउडर, 1 चम्मच कस्तूरी मेथी, 1 चम्मच किचन किंग, आधा चम्मच हल्दी पाउडर, तेल 3 चम्मच है, गार्निशिंग के लिए धनिया थोड़ा सा और सेव 50 ग्राम.
हां. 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 50 ग्रॅम शेव घेतली आहे.
हाँ,
ओके, एवढंच साहित्य लागणार आहे याच्यात?
बस.
होणार का छान?
हाँ, अभी अपन शुरू कर रहे हैं Shevbhaji बनाने का.
हां.
पहले कांदा उबालने को डाल रहा हूँ.
अच्छा, त्यांनी एका पातेल्यामध्ये थोडं पाणी घेतलंय आणि त्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे आणि आता ते कांदा उकडून घेत आहेत.
हाँ हाँ हाँ,
त्यामध्येच आता काजू कणी घालतायत.
मैंने मगज डाला अभी और उसके बाद काजू कनी डाल रहा हूँ उसमें उबालने के लिए.
हे किती वेळ उकळायचे? कितना वेळ टाइम उबालना है इसको?
10 मिनट लगेंगे.
अच्छा, 10 मिनिटं याला आपण होऊन द्यायचे.
हाँ हाँ,
ये निकालना है आपको कैसे पता चलेगा?
ये ऊपर आ जाएगा तब पता चल जाएगा हमको. हाँ
अच्छा, म्हणजे हे सगळं असं वरती तरंगायला लागतं की मग समजायचं ते झालं.
हाँ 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 हाँ
ओके. आणि बुडबुडे येतातच आहेत त्याला छानपैकी.
हाँ.
ही जरा वेगळीच पद्धत आहे नाही मसाला बनवायची? दादा, आप कहाँ से हैं?
मैं कलकत्ता से हूँ.
कलकत्ता से हैं. वहाँ आपने पूरा ट्रेनिंग लिया खाना बनाने का?
हाँ हाँ,
और रोज आप कितने लोगों का खाना बनाते हो?
100 से 200.
आप कटिंग भी आप करते हो?
हाँ हाँ.
भाज्या पण कापून हे 200 माणसांचं जेवण बनवतात. ग्रेट येत नाही. मी पाहिले बरं का, तसंही कलकत्त्याचे शेफ खूप हुशार असतात. तुम्हाला जर का बिर्याणी खायची असेल ना, तर ती कलकत्त्याच्या म्हणजे बंगाली शेफच्या हातची जर का खाल्ली ना, तर त्याचा स्वाद वेगळाच असतो. मी अर्थातच व्हेज बिर्याणी खाल्ली आहे, पण त्याची चव अजून माझ्या तोंडावरून गेलेली नाही. इतकी सुंदर बनवतात. हरी जी, आपका हाई फ्लेम का गैस है, फिर भी इतना टाइम क्यों लगता है?
नहीं मैडम, ये जो है मगज को कम से कम 10 मिनट लगता है. हाँ मगज, हाँ मगज बीज जो है उसको 10 मिनट लगते हैं, इसके लिए थोड़ा टाइम लगता है.
मगज, हाँ, मगज भी जो होती है. अच्छा.
मैडम अभी हो गया है, अभी अभी मैं छान रहा हूँ इसको छाननी से.
अच्छा, हाँ, पानी पूरा कम हो गया इसका.
हाँ हाँ, पानी कम हो गया अभी.
हाँ, हमें ये पानी फेंकना है या ग्रेवी में इस्तेमाल करना है?
नहीं, पानी फेंक देना है.
फेंक देना है.
हाँ,
अच्छा, हे बघा व्ह्युअर्स, हे असं दिसेल. आता ही मगज बी आहे ना, ही पूर्ण मोठी झाली आहे. मगज बी म्हणजे आपलं कलिंगड असतं ना, लाल कलिंगड, त्याची बी ती अशी सोलून असते, ती बाजारामध्ये विकत मिळते.
ये मिक्सर में ग्रेट कर लेता हूँ.
हाँ.
हाँ मैडम, इसको पीसने के लिए थोड़ा सा पानी यूज करने पड़ेगा.
हाँ,
इसमें थोड़ा मैं पानी डालता हूँ अभी थोड़ा सा.
इसको कैसे पीसना है?
इसको बारीक पीसना है.
एकदम बारीक मुलायम.
हाँ हाँ, एकदम बारीक.
अच्छा,
मैडम ये हो गया अभी, ये एकदम बारीक हो गया.
वा, हे अगदी लोण्यासारखं दिसतंय हं, अगदी मक्खन.
अभी मैं shev latpat बनाने के लिए शुरू कर रहा हूँ. मैं सबसे पहले तेल ले रहा हूँ.
आता त्यांनी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे.
तेल 3 मोठे चमचे आहे.
हाँ, उसके बाद दालचीनी,
हां, आता तेलात दालचिनी घातली, तेजपत्ता घातला, स्टारफूल घातलं,
तेजपान, हाँ, स्टार फूल, इलायची,
वेलची घातली,
लौंग,
लवंग घातली,
काली मिर्च,
काळी मिरी घातली,
जीरा.
जिरा घातला.
यह अभी हो गया. अभी मैं
हे जरासं हलवून घेतलं.
हाँ,
हां, आता त्याच्यामध्ये आपण वाटलेलं मिश्रण घालून घेतो आहोत.
अभी मसाला डालूंगा उसमें.
हां.
अपन ने जो मसाला लिया था वो मसाला, एक चम्मच किचन किंग,
हां. हां.
आधा चम्मच हल्दी पाउडर,
हां.
एक चम्मच रेड चिली पाउडर,
हां.
स्वाद अनुसार नमक,
हां.
आधा चम्मच कस्तूरी मेथी, आधा चम्मच कोकोनट पाउडर.
हां. हां. हे चांगलं असं परतून घ्यायचं.
हाँ हाँ,
ते मिश्रण बघा किती सुकं झालंय.
मसाला थोड़ा सूखा होने के बाद अपन इसमें अभी पानी ऐड करेंगे.
हां. त्यांनी त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची का?
हाँ,
जसजसे ते खडे मसाले रशामध्ये उकळले जात आहेत तसा अतिशय सुंदर वास येतोय. हे आता कधी होणार?
अभी हो गया. अभी इसमें मैडम सेव ऐड करेंगे.
अच्छा, हे झालंय.
हाँ हाँ, सेव 50 ग्राम लिया था, सेव अपन डाल रहे।
हां. अच्छा, मग ही शेव मऊ नाही का पडणार?
नहीं,
अच्छा, ये अलग टाइप की शेव आती है, इसको तुरकाटी शेव बोलते हैं ना?
हाँ हाँ हाँ, ये है बाबा सेव.
बाबा शेव.
हाँ, बाबा सेव.
अच्छा, ही Jalgaon ची फेमस आहे.
हाँ, ये अभी हो गया.
हाँ.
अभी इसमें कोथिंबीर ऐड करेंगे.
हाँ. हाँ,
अभी अपना shev latpat तैयार है.
तैयार है, हो गया.
हाँ, हो गया.
अरे वाह. हरी जी, ये किसके साथ अच्छा लगता है?
हाँ, ये मैडम ये भाकरी के साथ तो अच्छा लगता है, और नहीं तो चपाती, नहीं तो नान ये अच्छा लगेगा.
हाँ. हाँ, नान के साथ भी अच्छा लगेगा.
हाँ, नान के साथ भी अच्छा लगेगा.
अच्छा.
हाँ, अभी मैं डिश में डाल रहा हूँ.
हाँ.
वाव, मस्त.
थोड़ा थोड़ा सा धनिया ऐड कर रहे हैं उसके ऊपर.
हाँ हरी जी, ये रह गया.
हाँ. नहीं मैडम जी, ये जो दो प्लेट के हिसाब से बनाया था तो आपको एक प्लेट के हिसाब से रेसिपी दिखाया आपको.
अच्छा.
हाँ, अभी मैं गरम गरम भाकरी देता हूँ, उसके साथ आप टेस्ट कीजिए, आपको कैसा लगा बताएं ना.
हाँ. हाँ. हाँ.
जो रेलवे में पार्सल जाता है, जो ब्रेकफास्ट रहता है, उसकी अभी मैं बना के दिखाता हूँ आपको.
हाँ. हाँ. हाँ.
और जो खाना डिनर रहता है वो भी बना के आपको दिखाता हूँ.
हाँ. हाँ, डिनर लंच दोनों मिलता है ना?
हाँ हाँ, दोनों मिलता है.
तो वो भी आप हमें बना के दिखाएंगे
हाँ, आपको बना के दिखाता हूँ.
जो हमें रेल्वे में मिलेगा.
रेलवे में मिलेंगे जो पार्सल. मैडम जी, ये थाली अभी हो गया है. इसमें एक पनीर की सब्जी, एक दाल, सलाद, चावल, पापड़, कर्ड, मिक्स वेज और चपाती. ये थाली अपने रेडी हो गया अभी.
बाप रे, अवघ्या 10 मिनिटात त्यांनी बघा किती पटापट ही थाळी तयार केली. कमाल आहे हं त्यांची. आणि तुम्हाला इतकं छान जेवण रेल्वेमध्ये मिळणार आहे.
अभी मैं ब्रेकफास्ट बना रहा हूँ, पोहा और उपमा.
अच्छा, वो भी पार्सल मिलता है?
हाँ हाँ, वो भी पार्सल मिलता है, पोहा रेलवे में मिलेगा.
रेल्वे में मिलेगा. अच्छा. वा, काय मस्त. ओ बापरे, खूप गरम आहे तर. पण तुम्ही फक्त फोन करायचा की रेल्वेमध्ये तुम्हाला भरपूर काजू घातलेला उपमा आणि शेंगदाणे आणि शेव घातलेले पोहे मिळून जातील.
Jalgaon स्टेशनला बऱ्याचशा गाड्या इकडनं जातात येतात, त्यांना शुद्ध चांगलं जेवण मिळत नाही कुठेच.
हो. हो.
मग आम्ही ते इथे Jalgaon स्टेशनला त्यांना थाली, नाश्ता, ब्रेकफास्ट, लंच, डिनर आम्ही प्रोव्हाइड करतो.
हां. तुमचा शेफ खरोखर हुशार आहे. त्यांनी अक्षरशः 10 मिनिटात ही पूर्ण थाळी तयार केली आणि 5 मिनिटात त्यांनी हे पोहे आणि भरपूर काजू घातलेला उपमा हे सगळं मस्त तयार केलं. आता मला याची किंमत सांगा ना, किती आहे ते?
उपमा 100 रुपीज प्लेट आहे आपल्याकडे.
100 रुपये प्लेट.
हां हां आणि पोहा आहे 100 रुपीज प्लेट.
हां. हो.
एकमध्ये दोन मेंबर होतात,
एकामध्ये 2 मेंबर खाऊ शकतात.
खाऊ शकतात.
अच्छा. आणि हे किती ग्रॅमचं आहे?
हां हां. हे 500 ml, अर्धा लिटर.
अर्धा लिटरचं आहे, म्हणजे एक 450 ग्रॅमच्या आसपास आहे.
हो हो हो. हां, 450 ग्रॅम.
अच्छा, आणि या थाळीची किंमत किती आहे?
ही थाली जी आहे तर 250 रुपीज थाली आहे.
अच्छा, 250 रुपयाची ही थाळी आहे.
हां, याच्यामध्ये आपण 8 आयटम देतो टोटल.
आणि ह्याचं वजन किती असेल?
याचं वजन आहे 500 ml, अर्धा किलो.
अर्धा किलो आहे याचं. अरे वा. याची प्रोसिजर कशी असते?
मॅडम, गाडी येण्याच्या अगोदर 2 तास अगोदर प्रवाशांनी जर आम्हाला सांगितलं की आम्ही S1मध्ये AC बोगीमध्ये आहे, तर मग आम्ही त्यांना त्या जी ऑर्डर असते ती आम्ही त्यांना 2 तास अगोदर ऑर्डर दिल्यानंतर त्यांना प्रोव्हाइड करतो कोचमध्येच.
हां. हां.
हां, दे दे हां, मग आम्ही त्यांना डायरेक्ट त्यांच्या तिथे पोच करतो.
अच्छा, म्हणजे त्यांनी कोच नंबर द्यायचा, सीट नंबर द्यायचा. अरे वा.
पेमेंट जे आहे ऑनलाईन किंवा कॅश असं तो घेतो आम्ही दोघं त्यांच्याकडनं.
अच्छा, तुम्ही 2 तास जर का आधी फोन केलात तर तुम्हाला मस्त जेवण मिळून जाईल. कारण बऱ्याच लोकांना रेल्वेचं जेवण बिलकुल आवडत नाही आणि त्यांचा 2-2, 3-3 दिवसाचा सुद्धा प्रवास असू शकतो. त्यावेळेला चांगलं जेवण मिळावं असं प्रत्येकाला वाटत असतं. तेव्हा तुम्ही जरूर कॉल करा, म्हणजे तुम्हाला जेवण हे असं छान सुंदर मिळून जाईल. तुमचा नंबर सांगता का आमच्या व्ह्युअर्सना?
9595
9595 4111 80.
4111 80.
आणि हा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तेव्हा तुम्ही जरूर यांच्याशी संपर्क करा.
मॅडम, ही शेव लाटपाट आहे, ही टेस्ट करा तुम्ही.
हां हां.
ही भाकरी आहे तिच्याबरोबर.
दिसायला तर काय अप्रतिम दिसतंय आणि आपण ते बनवले त्यामुळे आपल्याला माहिती आहे की याच्यामध्ये काय काय आहे. तुम्हाला मी चव घेऊन सांगते हां, हे कसं आहे ते. भाकरी बघा, एकदम छान तिला असे पदर सुटलेले आहेत, मस्त आहे. मस्त चव आहे, अप्रतिम. म्हणजे अशी खमंग आहे बरं का. आणि ते जी मगज आहे ना, मगज बी, त्याचं इतकं छान कोटिंग लागलेलं आहे ना, आणि ती काजू कणी जी घातली आहे ना, ती पण खूप मस्त लागते. त्यामुळे अशी खूप झणझणीत नाही, पण फिकी तर अजिबात नाही. अतिशय अशी तिला डायनामिक चव आहे, खूप मस्त आहे. तुम्ही घरी ट्राय करा आणि तुम्ही मला सांगालच की कशी झाली ते. संजयजी, खूप खूप thank you. तुम्ही अतिशय मस्त रेसिपी शेअर केली, शेव लाटपाट, आणि आपल्या रेल्वे प्रवाशांसाठी सुद्धा सुंदर सोय सांगितली. मी खूप आभारी आहे तुमची.
धन्यवाद मॅडम.